नाशिक शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाल्यानं वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यातल्या त्यात द्वारका चौक, मुंबई नाका, बोधलेनगर सिग्नल, नासर्डी पूल, CBS या ठिकाणी वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचं दिसतंय. वाहतूक पोलीससुद्धा नियंत्रण करण्यास कमी पडतात. याचबरोबर द्वारका सर्कलवर अवजड वाहने अडविली जातात. याच भागात रिक्षा आणि टॅक्सी चालकांची बेशिस्त वाहतूक होत असल्यानं त्याचाही अडथळा रहदारीला होत असतो. परिणामी शालेय वाहतूक करणाऱ्या वाहनांना कसरत करावी लागत असून शाळेत जाण्यास विलंब होत असतो. याशिवाय शहरात टोईंग बंद असतानाही वाहने उचलून नेण्याचे प्रकार घडत असून त्याचा त्रास वाहन चालकांना होत असतो. या संदर्भात एका महिलेनं महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांच्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगानं अझीमभाई सय्यद, संपर्क प्रमुख देवानंद बिरारी यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. वाहन तपासणीच्या नावाखाली चालकांची पिळवणूक होत असल्याच्या तक्रारही निवेदनकर्त्यांनी केली.
पोलीस आयुक्त साहेबांना आज शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आला. निवेदनाचा विषय आमच्या वाहतूकदारांच्या विषय होते. त्याच्यामध्ये ज्या हेल्मेट कारवाई काही लेडीज असतात, त्याच्यानंतर बाहेरून जे लोक नाशिक शहरामध्ये देवदर्शनाला येतात, त्याच्यासाठी आपले काही अधिकारी त्यांना अडवून त्यांचे पिळवणूक करतात आणि ट्रॅफिकला खूप अडथळा झालेला आहे. त्याच्यात अवजड वाहतूक असतील, अवजड वाहतूक ज्या मुंबईहून पुण्याकडं जाणाऱ्या अवजड वाहतूक आहे, त्या आपल्या कार्यालयाकडनंच आदेश काढलेला होता का त्या इंदिरानगर भागातून न जाता आपल्या द्वारका सर्कलवरून जावं, पण तिथं काही फलक लावण्यासाठी आम्ही मागं पण निवेदन दिलेलं होतं, पण त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही आणि त्या फलक न लावता त्या मोठ्या अवजड वाहतूक करणारे वाहतूकदार आहे त्यांना एक आपले पोलीस ट्रॅफिकचे अधिकारी त्यांना म्हणजे त्यांची पिळवणूक होती. थोडक्यात सांगायचं आहे, आम्ही सर्व मुद्दे जे काय होते, द्वारकावरती ट्रॅफिकचा अडथळा आहे, त्याच्यानंतर मुंबई नाक्यावरती खूप अडथळा होतो, त्यांना त्रास देण्यात येतं. त्याच्यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की याच्यावरती 100% आम्ही तोडगा काढू आणि त्यांनी आदेश दिलेला आहे का आता याच्यासाठी मी पण आदेश दिला आहे ट्रॅफिकच्या अधिकाऱ्यांना थोडीशी कारवाई लेडीजवरती हेल्मेटची आणि हे जे टोईंगचं पण होतं, ते गाड्या उचलतात त्याची पण त्यांनी सांगितलं का आम्ही थांबवलेली आहे. मी आयुक्त साहेबांचे आभार मानतो तर त्यांनी एक चांगलं काम हातात घेतलेलं आहे आणि वाहतुकीचं ते 100% नाशिक शहरामध्ये चांगलं काम करते.
द्वारका चौकात दिशादर्शक फलक बसवावे अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.